लोककल्याणासाठी गोरगरिबांच्या मुलांच्या भविष्य सोळा आणि तीन दिवस देऊन आज राज्याचे मंत्री आमचे मामा एकनाथ मामा यांच्या भेटीसाठी आज रेल्वेमध्ये प्रवास करून रात्री बेरात्री न पाहता ऊन वारा पाऊस आमच्यासाठी सर्वच काही, आम्ही सर्वांचा कशाच्याही गोष्टीचा विचार न करता जनकल्याणासाठी लढत आहोत. हे अभिलाल देवरे गरिबांच्या मुलांच्या भविष्यासाठी बलिदान देऊ शकतो. शासन सुद्धा त्यांची परंतु आमचे लाडके मामा एकनाथ मामा विसरून गेले की काय, या गोष्टीची खंत वाटत आहे. अरे लाज वाटते. चंद्र मामा, आम्ही म्हणतो नालायक लबाड मामा, कोणी म्हणतो मामा तर लबाड लुच्चा मामा, अशी परिस्थिती या तिघा मामांनी करून टाकलेली आहे. अरे आपला भाचा राज्यामध्ये अभिलाल गरिबांच्या भविष्यासाठी एकोणावीस दिवस बलिदान देतो, तर या तिघा मामांना त्या भाच्याची गरज नाही असा नालायक मुख्यमंत्री मामा आम्हाला लाभले, ही मोठी शोकांतिका आहे. आज रक्ताचं पाणी करून गोरगरिबांचे मुलं त्या एकनाथ मामाच्या घराजवळ येत आहेत. जर यांना आनंद दिघे साहेबांचा, बाळासाहेब ठाकरेंचा विचारांना जर हे मानत असतील तर हे आम्हाला न्याय देतील, एवढीच त्यांना एक विनंती करत आहे. अन्यथा येणारा दिवस या एकनाथ मामांना, देवेंद्र मामांना आणि अजित मामांना माघात पडेल. आम्ही तुमच्याकडनं भीक मागत नाही, तर हा अभिलाल देवरे तुमच्याकडनं हक्क मागत आहे आणि हक्क आमच्या घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तुमच्या धमक असेल तर तुम्ही जिल्हा परिषद अभिलाल देवरेंचा ओपन चॅलेंज आहे, कारण माझ्यासोबत सर्व धर्म समभाव तरुण पिढी आहे. गोरगरिबांच्या रोजगारासाठी आम्ही लढत आहोत. तुमच्यासाठी धोक्याची घंटा आज दाखवत आहोत. जर तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष केलं तर याद राखा, आमच्याशी घाट आहे.
नेट इथं व्यवस्थित चालत नाही म्हणून आम्हाला कुठंतरी थांबावंसं वाटतं. कारण रेल्वेमध्ये प्रवास करत असताना खूप रेल्वेत बघा, रेल्वेत प्रवास करत असताना आमचा अतिशय लाईव्ह चालू आहे, परंतु नेट सुद्धा आम्हाला साथ देत नाही आणि मामा सुद्धा आमची दखल घेत नाही, म्हणून आम्हाला कुठंतरी खंत वाटत आहे. रात्री बेरात्री फिरून ऊन वारा पाऊस करून खाऊन उपाशी तापाशी आम्ही सोळा दिवस अन्नत्याग केलं, परंतु आज सुद्धा या देव एकनाथ मामाच्या घराजवळ जाण्याशिवाय आम्हाला झोप लागत नाही. म्हणून मामा तुम्हाला एक विनंती करतो, तुम्ही आम तुमच्या मुलीचं साखरपुडा आमच्या सोबत करून दिला, तुम्ही आम्हाला आमच्या हातात तुमच्या मुलीचा हात दिला, आता आमचं लग्न लावून द्या. म्हणजे तुम्ही आम्हाला प्रशिक्षण दिलं, अकरा महिने दिलं, तर आम्हाला आमचं लग्न लावून द्या, म्हणजे आम्हाला प्रमाणात तिथं नोकरी द्या. एवढंच आगाल देवरे हा तुमचा भाचाचा तुमच्याकडे बाचा प्रेमात समजून घ्या. कोर्टात जाऊ आणि लो मॅरेज करू, परंतु तुमच्या मुलीला आम्ही सोडणार नाही, म्हणजे आम्ही ती नोकरी सोडणार नाही. शब्द याद राखा, कारण आम्ही शासनाचे जवाई आहोत, एकनाथ मामांचे जवाई आहोत. आणि एकनाथ मामा जसा हट्टी आहे मुख्यमंत्री पदासाठी गुवाहाटीला जातो, आम्ही सुद्धा लग्न करण्यासाठी कोर्टात जाऊ, परंतु लग्न केल्याशिवाय शांत बसणार नाही, म्हणजे नोकरी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. लक्षात ठेवा मामा, तुमचा आणि आमचा अनेक जन्मांचं नातं आहे. मी शिंदे परिवाराचा जवाई आहे, शिंदे परिवाराचा भाचा आहे, शिंदे परिवाराचा नातू आहे. आमचा आणि तुमचं बाप दादापासून नातं आहे आणि मी शिंदे परिवाराचा जवाई आणि तुमच्याकडनं नोकरी घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला सांगतो, आज रेल्वेमध्ये जरी प्रवास करण्याचा प्रसंग आम्ही वेळोवेळी करत असू तर याच्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आम्ही किती जिद्द आहोत, आम्ही हट्टी आहोत आणि देवरे परिवार म्हणजे कोणाच्या बापाकडे झुकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. एकनाथ मामा नवाड्या करू नका, अन्यथा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस तुम्हाला माघात पडेल. एवढंच बोलतो, नेट साथ देत नाही म्हणून मी इथंच थांबतो. पुढची लढाई आम्ही पुढच्या भागात सांगू.